नमस्कार बालमित्रांनो,
नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण दशकाची ओळख व लेखन कसं करतात हे बघणार आहोत.
त्याचबरोबर 10 म्हणजे दशकासंदर्भातल्या इतरही काही गोष्टी आपण बघणार आहोत.
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता चित्रात बघा, आधी इथे 9 संत्रे होते, त्यानंतर त्यामध्ये आणखी एक संत्र टाकल्यानंतर आता मिळून ते सर्व संत्रे 10 झाले. आता 10 ही संख्या लिहिताना आपण 2 अंकी संख्येच्या रूपात लिहित असतो.
म्हणजे संख्या कितीही मोठी असली तरी आपण ती 0 ते 9 या दरम्यानच्या संख्येच्या रूपातच लिहित असतो.
आता आपण चित्रात दाखवलेले हे मणी मोजले तर आपल्या लक्षात येईल की हे मणी 10 आहेत आणि या मुलीने तिचे एक माळ तयार केली आहे. माळेत एकूण 10 मणी आहेत.
जे अनेक मणी असतील तर आपल्याला असे 10 10च्या गटामध्ये करून मोजायलाही एकदम सुलभ होईल.
आता आपल्याकडे हे 10 सुटे ठोकळे आहेत, याचा एक दशकाचा दांडा आपल्याला तयार करता येईल. आता दशक म्हणजे काय, तर 10 वस्तूंचा संच एकत्र करून ठेवणे.
म्हणजेच हे चित्रात दिसत असलेले 10 ठोकळे म्हणजे 10 एकक आणि त्यापासून तयार केलेला 10 ठोकळ्यांचा जो एक दांडा दिसत आहे तो म्हणजे एक दशक.
दशकाचा दांडा किंवा दशकाच्या माळेमध्ये एकूण 10 मणी असतात, म्हणजेच 10 एकक असतात. अशाच प्रकारे आपण मण्यांच्या बाबतीतही करू शकतो. डावीकडे आपल्याला एक दशकाची माळ दिसत आहे, त्यामध्ये एकूण 10 मणी आहेत, तर तसेच 10 सुटे मणी हे आपण उजव्या बाजूला ठेवलेले आहेत. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की माळेमध्ये माळ ही दशकाची माळ आहे आणि जे सुटे मणी आहेत ते एककाच्या स्वरूपात आहेत.
चला तर आता आपण बघूयात या दशकाचेच म्हणजे 10चे लेखन कसे करतात ते.
दशकाचे लेखन करताना आपला हा जो फलक आहे याची आपण 2 भागात विभागणी करूया, एक डावीकडची बाजू आणि एक उजवीकडची बाजू.
जोपर्यंत आपण वस्तू 1, 2, 3 अशी 9 पर्यंतच्या एककाच्या स्वरूपात मोजतो तोपर्यंत ते आपण या फलकाच्या उजव्या बाजूला लिहितो. पण जेव्हा ती संख्या 10 मध्ये होते म्हणजे दशकाची होते त्यावेळेस ती दशक स्वरूपात आपण फलकाच्या डाव्या बाजूला लिहितो, म्हणजे दशकामध्ये लिहितो.
म्हणजेच माचीसच्या एक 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 काड्या असताना 9 पर्यंत असताना आपण त्या उजव्या बाजूला लिहितो, पण जसे 10 झाल्या त्याचा आपण एक गठ्ठा बनवतो आणि तो दशकाच्या स्वरूपात डाव्या बाजूला लिहितो.
एकक व दशक स्वरूपात लिहिणे म्हणजे ही आपल्या मोजण्याच्या आणि लिहिण्याच्या सुविधेसाठी आहे.
एखादी संख्या एककाच्या किंवा दशकाच्या स्वरूपात लिहिलं तरी तिच्या स्वरूपामध्ये काहीही बदल होत नाही, ती आपल्या सुविधेसाठी असते.
जसा वस्तुसंच हा दशकाच्या स्वरूपात 10च्या रूपात झाल्यानंतर आपण त्याला डाव्या बाजूला घेतो, तसंच आपल्या आवश्यकतेनुसार त्याला आपण उजवीकडे एककाच्या स्वरूपात सुद्धा बदलू शकतो.
म्हणजेच हा दशकाचा गठ्ठा जर आपण एककाच्या बाजूला नेला तर त्याला 10 एकक असे आपण मोजू आणि तो दशकाच्या बाजूला असेल तर त्याला एक दशक असे आपण म्हणू.
दशक गठ्ठा एकत्रित रूपात मोजला काय किंवा एककाच्या रूपात सुटा करून मोजला काय, त्याच्या रूपामध्ये काही बदल होत नाही. म्हणजेच 10 एकक म्हणणं काय आणि एक दशक म्हणणं काय सारखंच, दोन्हीचाही अर्थ 10 असाच होतो.
चला मित्रांनो, अशा प्रकारे दशक हा संबोध तुमच्या लक्षात आला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.